नमस्कार. अनेक वेळा आयुष्यात अचानक नकारात्मकता दिसून येऊ लागते. याचा अर्थ आपल्याला समजत नाही, पण याकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण हे काळ्या जादूचे किंवा घरात प्रचलित नकारात्मकता ऊर्जेचे लक्षण असू शकते. आपल्यावर कोणी काळी जादू केली आहे का हे कसे ओळखणार? हे चिन्हे दिसतात. तंत्रशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात सतत पैशाची हानी, मानसिक तणाव, भीती किंवा निराशा येत असेल तर नकारात्मक ऊर्जेची उपस्थिती दर्शवू शकते. तसेच ज्या व्यक्तीवर चेटूक किंवा काळी जादू केली जाते ती व्यक्ती स्वतःवरील नियंत्रण गमावते. तो विचित्र गोष्टी करू लागतो. जेव्हा घरातील तुळस ही सुकते. जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप अचानक सुकायला लागले तर ते घरातील नकारात्मक ऊर्जेचे सूचित करते. अशा स्थितीत व्यक्तीने ताबडतोब सावध होणे गरजेचे आहे. हे उपाय नक्की करा. घरातील जादूटोण्याचे प्रभाव दूर करण्यासाठी सुंदरकांडचे पठण करा. तसेच पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण कथेचे पठण करा. असे केल्याने फायदा दिसेल. या गोष्टी लक्षात ठेवा. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुमच्या प्रवेशद्वारावर स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. यासोबत फरशी पुसण्याच्या पाण्यात सेंधव मीठ घाला आणि नियमितपणे साफसफाई करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊ लागते. यासोबत पिवळी मोहरी, गुग्गुळ, लोबान, गाईचे तूप मिसळून ऊद तयार करा. सूर्यास्ताच्या वेळी शेणाच्या पोळीवर हा धूप जाळावा. तुम्हाला हे किमान 21 दिवस करावे लागेल. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.